तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, satana.
I News.
देशात स्थिरता नसून अराजकता वाढीस लागली आहे. ती रोखण्यासाठी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी देशभर भारत जोडो यात्रेदरम्यान शेतकरी, युवा, उद्योजक, व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांना प्रत्यक्ष भेटून समस्या जाणून घेतल्या आहेत. गेल्या 10 वर्षांपासून भाजपाने गलिच्छ राजकारण करून राष्ट्रीय पक्षांसह प्रादेशिक पक्ष संपविण्याचे काम करून अराजकता माजवीत देशात हुकुमशाही निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी काँग्रेस पक्षाला मतदान करण्याचे आवाहन धुळे लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस व इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार शोभाताई दिनेश बच्छाव यांनी केले. धुळे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभाताई बच्छाव यांचे सटाणा शहरात शिवतीर्थाजवळ आगमन होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून, शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून devmamledar यशवंतराव महाराजांच्या मंदिरात दर्शन घेतले. दिवसभर शहरातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट व युती घटकांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन भेटीगाठी घेतल्या. सायंकाळी राधाई मंगल कार्यालयात आयोजित महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या विचारविनिमय सभेत डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी आपली उमेदवारी करण्यामागची भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना डॉक्टर शोभाताई बच्छाव म्हणाल्या, धुळे लोकसभा मतदारसंघात अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडविण्याची क्षमता बघूनच आपणास पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली. आपण उपरे उमेदवार आहोत असा प्रचार विरोधक करतात, हे साफ चुकीचे असून माझा जन्म, शिक्षण आणि सासर धुळे लोकसभा मतदारसंघातीलच असल्याने मी उपऱ्या उमेदवार कशी होऊ शकते, असा सवाल त्यांनी विरोधकांना विचारला. निवडून आल्यानंतर धुळे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सर्व विधानसभा क्षेत्रात संपर्क कार्यालय केले जाईल. सटाणा शहरातील बायपासचा प्रश्न तात्काळ मार्गी लावून सिंचनाच्या योजना पूर्णत्वाकडे नेऊ. आपणास प्रशासकीय कामाचा अनुभव आहे. नगरसेवक ते महापौर, आमदार ते आरोग्य राज्यमंत्री व धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्री असा आपला 35 वर्षांचा राजकीय प्रवास आहे.
काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ असल्यामुळे आणि baglan, मालेगाव, धुळे, शिंदखेडा या तालुक्यांमध्ये आपले नातेसंबंध मोठ्या प्रमाणात असून आरोग्य राज्यमंत्री असताना या तालुक्यांमध्ये नागरिकांशी थेट संपर्क ठेवल्यामुळे आपल्या उमेदवारीचे स्वागत झाले आहे. त्यातच महाविकास आघाडी असल्यामुळे काँग्रेसबरोबरच इतर पक्षांचेही बळ मिळाल्यामुळे विजयाची खात्री असल्याचे त्यांनी सांगितले.
काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीची धुळे लोकसभेची उमेदवारी ही मला दिली आणि माझ्याप्रती त्यांनी जो काही विश्वास त्या ठिकाणी व्यक्त केला त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आणि एकच सांगते की ही उमेदवारी ही माझी नसून आपल्या सर्वांची आहे. जर मी निवडून आली तर आपल्या घरातला खासदार त्या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि आताच सन्माननीय दिंडे साहेब असतील, आमचे अध्यक्ष शिरीषभाऊ कोतवाल साहेब असतील, शरदभाऊ असतील आणि सर्व मान्यवरांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी भाषणं केली, विचार मांडले, तर खरोखर माझ्याप्रती सर्वांनी या ठिकाणी विश्वास टाकलेला आहे आणि तो मी सार्थ करून दाखवेन. मला एकाच गोष्टीची मला वेदना आहे की कसमाटे पट्ट्यातलं माझं सासर आणि माहेर आहे. इथे मालेगावला RBH कन्या विद्यालय असेल, MNG college असेल, तिथे माझं शिक्षण झालं. त्यानंतर धुळ्याचा माझा जन्म झालेला आहे. माझे आजोबा तिथे जैन कॉलनीमध्ये राहतात. माझे बंधू आणि वडील त्यांचा मालेगावला बंगला आहे. आणि असं सर्व असताना आपलं सगळं बागलांमध्ये नातं गोतं आहे. असं असताना उपरा उमेदवार काही मंडळींनी त्या ठिकाणी उल्लेख केला, परका उमेदवार, हे योग्य नाही. खरं तर या उमेदवारीच्या संदर्भामध्ये शरद अहिरांनी आणि शिरीष भाऊंनी सांगितलं की AICCने जो काही सर्वे केला त्याच्यामध्ये माझं कुठेतरी नाव आलं आणि त्यांनी मला ही उमेदवारी करण्यासाठी आदेशित केलेला आहे. आणि मी आपल्याला शब्द देते की प्रदेश आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटी आणि महाविकास आघाडीचे आमचे नेते शरद पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राहुलजी गांधी असतील, सोनियाजी गांधी असतील, नानाभाऊ पटोले, थोरात साहेब यांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे. हे युद्ध आपल्याला लढायचं आहे आणि आपल्या सर्वांच्या मदतीने ते जिंकायचं देखील आहे.
हे युद्ध जिंकण्याचं कारण जी काही संपूर्ण देशामध्ये 10 वर्षापासून अराजकता निर्माण झालेली आहे, अतिशय भीतीचं वातावरण तयार झालेले आहे. अधिकारी देखील मोकळ्या मनाने काम करू शकत नाहीत. ज्यांच्या काही संस्था असतील, कॉलेजेस असतील किंवा इतर काही उद्योगधंदे असतील तर ते मुठीत जीव घेऊन त्या ठिकाणी बसलेले आहेत. कारण कुठे एक शब्द जरी विरोधामध्ये BJPच्या आपण बोललो तर लगेच ED आणि CBIची कारवाई त्या ठिकाणी होते. हे जर आपल्याला थांबवायचं असेल, देश लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे जातो आहे, ते जर आपल्याला थांबवायचं असेल आणि संविधान जर आपल्याला वाचवायचं असेल तर मी या ठिकाणी आपल्याला विनंती करते की या निवडणुकीमध्ये आपल्याला त्यांना दाखवून द्यायचं आहे. हे परिवर्तन होण्याची अत्यंत गरज आहे. आणि मुख्य कारण म्हणजे जो शेतकरी बांधव आहे त्याचे अतोनात त्या ठिकाणी हाल सुरू आहे. कधी अवकाळी संकटाला त्याला तोंड द्यावं लागतं, कधी अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ पडतो आणि त्याच्यातून जे काही उत्पन्न येतं त्याला शेतीमालाला भाव मिळत नाही. कांदा उत्पादक शेतकरी हा रस्त्यावर आलेला आहे. आज जर एक भाव असेल तर दुसऱ्या दिवशी लगेच तो कमी होऊन जातो, कारण सरकारचं जे धोरण आहे हे अस्थिर आहे, त्याला कुठेतरी स्थिरता आली पाहिजे. कांदा निर्यात बंदी त्या ठिकाणी झाली, आंदोलनं झाले. दोन्ही खासदार, धुळ्याचे खासदार, दिंडोरीचे खासदार त्या ठिकाणी त्यांना निमंत्रित केलं, परंतु ते आले नाही. त्यांची सत्ता त्या ठिकाणी केंद्रामध्ये असताना, राज्यामध्ये असताना त्यांनी आपल्या शेतकरी बांधवांना न्याय देऊ शकले नाही. ही अतिशय खेदाची अशी बाब आहे. जो शेतकरी त्या ठिकाणी म्हणजे पेरणीपासून बी बियाणं असतील, खतं असतील, पेस्टिसाइड्स असतील, शेतीची अवजारं असतील, हे घेत असताना त्याच्यावरती GST आकारली जाते. ती GST शेतीमालावरती किंवा शेतीला जे जे काही बी बियाणं पेस्टिसाइड्स लागतात त्याच्यावरची GST निश्चितपणे कमी करण्यासाठी मी जर निवडून आले तर मी निश्चितपणे त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रयत्न करेन असा शब्द मी आपल्याला देते. आमचे नेते राहुलजी गांधी संपूर्ण देशामध्ये त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा केली. प्रत्येकाचे, मग ते युवक असेल, महिला असेल, शेतकरी असेल, बेरोजगार असेल, त्यांचे सगळ्यांचे दुःख त्यांनी जाणून घेतले आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये 5 न्याय त्यांनी सांगितले. शेतकरी न्याय, नारी महिला न्याय, त्याचप्रमाणे युवकांना न्याय देण्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलं, भांडवलच्या संदर्भामध्ये न्याय देण्यासाठी सांगितलं आणि निश्चितपणे ते त्यांनी जो जो काही शब्द दिलेला आहे आणि महाविकास आघाडीने जो जो काही अजेंडा तयार केलेला आहे तो निश्चितपणे आपण जर या ठिकाणी अतिशय या सरकारला, महाविकास आघाडीला आपण जर मतदान केलं तर निश्चितपणे हे परिवर्तन झाल्यावरती आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने स्थिर सरकार मिळू शकतं. या आपल्या baglan तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत. शेतीमालाचं सांगितलं, सोयाबीन असेल, कांदा असेल, डाळिंब असेल, त्याचप्रमाणे या शहरामध्ये उड्डाणपुलाची देखील मागणी झालेली आहे. त्याचा पण मी पाठपुरावा निश्चितपणे त्या ठिकाणी करेन असं मी शब्द देते. आणि जे माझे वैद्यकीय बांधव आहेत तर या परिसरात ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी मी असताना त्याचं प्राथमिक आरोग्य केंद्राचं भूमिपूजन उद्घाटन माझ्या काळात झालं, परंतु ट्रॉमा केअर युनिट देखील आपण त्यावेळी या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचं देखील विस्तारीकरण होणं हे गरजेचं आहे. आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये शासनाच्या वतीने म्हणजे केंद्र शासनाच्या वतीने अनेक आपल्याला योजना या ठिकाणी देता येतात. प्रशासकीय अनुभव मला आहे. मी नाशिकला आपल्याच आशीर्वादाने महापौर 3 वर्ष, नगरसेवक 15 वर्ष, आमदार, त्याचप्रमाणे आरोग्य आणि नागरी पुरवठा म्हणून मिनिस्ट्री मला मिळाली राज्यमंत्री म्हणून. धुळ्याचे मी त्यावेळी पालकमंत्री होते. तर संपूर्ण कशा पद्धतीने काम करायचं, केंद्राचा निधी कशा प्रकारे आणून आपल्या जे काही बेरोजगार आहेत, युवक आहेत, इंडस्ट्री आपण आणू शकतो. त्याचप्रमाणे आता प्रचार करत असताना मालेगावचे देखील अनेक प्रश्न आहे, विणकर बुनकर बांधवांचे प्रश्न आहे. त्याचप्रमाणे तिथलं जे हॉस्पिटल आहे ते सामान्य रुग्णालय, म्हणजे मी जेव्हा राज्यमंत्री होते त्यावेळी सोनियाजी गांधी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. तर त्याचं देखील आपल्याला विस्तारीकरण करण्याची गरज आहे. असे अनेक प्रश्न आहे, मुस्लिम बांधवांचे प्रश्न आहे. तर मी एकच सांगते की आपण जर मला आशीर्वाद दिले आणि मला म्हणजेच महाविकास आघाडीला जर आपण निवडून दिलं तर शब्द देते की मी प्रामाणिकपणे जे जे काही आपण सांगाल ते मी पूर्ण करेन, ती सर्व कामं मी आपल्या पूर्ण करेन. आणि परका उमेदवार मी म्हणजे कोणी म्हणत असेल, परंतु जर मी निवडून आली तर आपल्याला सटाण्यामध्ये आणि मालेगावमध्ये, धुळ्यामध्ये आपण ऑफिस त्या ठिकाणी निर्माण करू आणि त्या माध्यमातून आपण निश्चितपणे त्या कामं करू, असा शब्द मी या आपल्याला देते. सन्माननीय शिरीष भाऊ हे अध्यक्ष झाले काँग्रेस पक्षाचे आणि तुम्हाला सांगते, जेव्हापासून त्यांना त्या ठिकाणी समजलं तेव्हापासून त्यांनी काम करायला सुरुवात केलेली आहे. आता उद्या तर त्यांचा पदग्रहण समारंभ आहे, तरी त्यांनी मला सांगितलं की ताई तुम्ही येऊ नका, दिवस खूप थोडे राहिलेले आहेत, आपल्याला प्रत्येकापर्यंत पोहोचायचं आहे. आणि धुळ्याला गेले की मला सांगतात की तुम्ही ताई इकडची काही काळजी करू नका, तुमची कामं आम्ही बघितलेली आहे, तर तुम्ही काय नाशिकमध्ये काम केलं हे आम्हाला माहिती आहे, तुम्ही मालेगाव आणि baglan सांभाळा. मालेगावला गेले की ते सांगतात की तुम्ही इथे अजिबात वेळ वाया घालवू नका, तुम्हाला जर बागलांमधून 60% मतं मिळाली तर आपला विजय निश्चित आहे, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. तर मी त्यांना म्हटलं की बागलांमध्ये तर संपूर्ण माझं नातं होतं आहे आणि आमची महाविकास आघाडीची संपूर्ण म्हणजे सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सेना असेल, काँग्रेस असेल किंवा शरद पवार साहेबांचा NCP असेल, ते सर्व पदाधिकारी, ते सर्व कार्यकर्ते हे एक दिलाने त्या ठिकाणी काम करणार आहेत, त्याच्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही असं मी त्यांना सांगितलं. आणि मला विश्वास आहे की तुम्ही मला एक तुमची भगिनी, एक तुमची सून, एक तुमची म्हणजे माता, काही तुम्ही मला समजा, परंतु यावेळी लोकशाही आघाडीचे उमेदवार म्हणून केंद्रामध्ये परिवर्तन करायचं म्हणून तुम्ही मला निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करते. आणि जिथे जिथे म्हणजे हे 3 मतदारसंघ आहेत, नाशिकमध्ये मशाल निशाणी आहे, दिंडोरीमध्ये तुतारी निशाणी आहे आणि आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये पंजा निशाणी आहे. तर त्यासमोरील बटन दाबून मला विजय करावं अशी मी नम्रतापूर्वक माझ्या सर्व जीवाभावाच्या मतदार बंधू भगिनींना विनंती करते आणि माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी एक चिठ्ठी आलेली आहे की हरणबारी उजवा कॅनॉल वायगावपर्यंत पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये, तर निश्चितपणे मी तुम्हाला शब्द देते, कारण पाठपुरावा कुठल्याही कामाचा पाठपुरावा करावा लागतो आणि हा पाठपुरावा मी निश्चित करेन आणि आपला हा प्रश्न सोडवेल, एवढा मी वचन.
यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार शिरीष कोतवाल, माजी आमदार संजय चव्हाण, शिवसेनेचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शरद आहेर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गजेंद्र चव्हाण, जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, माजी सरपंच संदीप पवार, माजी तालुकाध्यक्ष नारायण खैरनार यांची भाषणे झालीत. कार्यक्रमास शहर व तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील यांनी केले, तर आभार राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष मनोज सोनवणे यांनी मानले. सूत्रसंचालन काँग्रेसचे शहराध्यक्ष किशोर कदम यांनी केले.